कोपरगाव तालुक्यातील संवत्सर शिवारात जुना मुंबई नागपूर महामार्गावर गोदावरी नदीच्या पुलावर सध्या मोठमोठे खड्डे पडल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. खड्डा चुकवण्याच्या नादात छोटे मोठे अपघात होत आहे, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून नॅशनल हायवेचे अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करीत असल्याने नागरिक त्रस्त आणि अधिकारी मस्त अशी चर्चा परिसरामध्ये सुरू आहे. गोदावरी नदीच्या पुलावर जागोजागी खोल खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे वाहन चालकांचे हाल होत आहे. त्याचबरोबर पुलाला देखील धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नॅशनल हायवेचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. विशेष म्हणजे नॅशनल हायवेचे छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत हा रस्ता येत असल्याने नागरिकांनी तक्रार कुठं करायची हा देखील महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित होतो. पुलावरून दररोज शेकडो वाहनांची ये जा होत असते. विशेषतः सकाळी आणि संध्याकाळच्या गर्दीच्या वेळी खड्ड्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. दुचाकीस्वार आणि सार्वजनिक वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कोपरगाव तालुक्याला पूर्व भागाला जोडणारा हा प्रमुख मार्ग असल्याने येथे दररोज हजारो नागरिक या रस्त्याचा वापर करतात. रोज सकाळी कामावर जाताना या खड्ड्यांमुळे जीव मुठीत घेऊन गाडी चालवावी लागते. एक चुकीचा वळण घेतला की अपघात होऊ शकतो अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. या भागात काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे खड्ड्यांची स्थिती अधिकच वाईट झाली आहे आणि या खड्ड्यामध्ये पाणी साचल्याने खड्ड्यांचा अंदाज वाहन चालकांना येत नाही आणि त्यामुळे वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. नॅशनल हायवेचे अधिकारी लोकांचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का, असाच प्रश्न अनेकांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. ही सर्व परिस्थिती पाहता नॅशनल हायवे छत्रपती संभाजीनगर कार्यालयाचे अधिकारी याची दखल घेऊन पुलाची आणि रस्त्याची दुरुस्ती करणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.
आम्ही रहिवासी कोकणठाणचे कार्यकर्ते आहे बजरंग दलाचे. रोज आमचं येणं जाणं रिक्षा आमची एवढा अवघड आहे रस्त्याच्या आदळआपटमध्ये. काही तर स्थानिक लेवलला कोण लक्ष देत नाही आणि लक्ष दिलं पाहिजे हे आमचं मनोगत आहे बुवा. कारण आमच्या गाड्यांचे काही मेंटेनन्स वाढतात, लोकांचे मोठमोठ्या ट्रकांचे लोड वाहतूक, गाड्यांचे पाट्या तुटतात, हे हे नुकसान होतंय. प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि विथ आपला पुलतांबा रोड आहे त्या रोड सुरला लक्ष दिलं पाहिजे आणि ते कामच झाले पाहिजे. नाही ते रस्ते दिसत नाही रात्रीच्या टायमाला खूप घातक घातक आहे, अवघड आहे. आणि मोटरसायकलवाल्याच्या खड्ड्यात आदळआपट होती, एखादा मुंडकर पडू शकतो, एखाद्या गाडीचं नुकसान होऊ शकतं, काही लो- लोकांचे हातपाय मोडू शकतात. या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे प्रशासनाने, दुसरं काही नाही.
हा खड्डे आहे, रस्ता हम्म, खूप खराब आहे, खड्डे मोठमोठे पडेल आणि व पाऊस आल्यावर बी खड्ड्यामध्ये पाणी समजत नाही, चालता येत नाही, याय जायला लय अवघड आहे. लवकरात लवकर दुरुस्ती करावी हीच.